तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
चल नितीन, आज तुम्ही प्रवेश घेतलाय शिवसेनेमध्ये, या मागचे काय म्हणजे काय कारण?
घरवापसी.
मी सुरुवातीपासून शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला प्रेरित होऊन मी शिवसेनेमध्ये शिवसेना तालुका प्रमुख बुलढाणा या पदावर गेली दहा वर्ष पदावर काम केलं आणि हिंदुत्व जागृत होत असताना माझी आज घरवापसी झाली. आदरणीय जिल्ह्याचे नेते सन्माननीय केंद्रीय मंत्री खासदार साहेब आणि आपल्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार या संजूभाऊ गायकवाड यांच्या कर्तृत्वाला अनुसरून मी माझी घरवापसी वापस घरवापसी केलेली आहे.
एकूण किती लोकांनी प्रवेश घेतला?
पक्षाच्या प्रवेशाच्या संदर्भात जर का सांगायचं म्हटलं तर आज पन्नास ते शंभर लोक प्रवेश घेणार होते, पण सन्माननीय केंद्र केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचा सत्काराचा कार्यक्रम असल्यामुळे आणि सर्व सत्कार हा नागरी असल्यामुळे त्या कार्यक्रमात प्रवेश होऊ शकले नाही. येणाऱ्या काळात अनेक प्रवेश शिवसेनेमध्ये होईल.
आज तुम्ही प्रवेश घेतलाय शिवसेनेमध्ये, या मागचे काय म्हणजे काय कारण?
घरवापसी.
मी सुरुवातीपासून शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला प्रेरित होऊन मी शिवसेनेमध्ये शिवसेना तालुका प्रमुख बुलढाणा या पदावर गेली दहा वर्ष पदावर काम केलं आणि हिंदुत्व जागृत होत असताना माझी आज घरवापसी झाली. आदरणीय जिल्ह्याचे नेते सन्माननीय केंद्रीय मंत्री खासदार साहेब आणि आपल्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार या संजूभाऊ गायकवाड यांच्या कर्तृत्वाला अनुसरून मी माझी घरवापसी वापस घरवापसी केलेली आहे.
एकूण किती लोकांनी प्रवेश घेतला?
पक्षाच्या प्रवेशाच्या संदर्भात जर का सांगायचं म्हटलं तर आज पन्नास ते शंभर लोक प्रवेश घेणार होते, पण सन्माननीय केंद्र केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचा सत्काराचा कार्यक्रम असल्यामुळे आणि सर्व सत्कार हा नागरी असल्यामुळे त्या कार्यक्रमात प्रवेश होऊ शकले नाही. येणाऱ्या काळात अनेक प्रवेश शिवसेनेमध्ये होईल.
भाऊ, सरकारने बजेट घोषित केलंय आणि सरकारने बजेट घोषित केलंय आणि या बजेटमध्ये मोठ्या प्रमाणात योजनेचा पाऊस पडलाय. आता जे विरोधी पक्षनेते ते म्हणतात खिशात नाही बाणा आणि बाजीराव म्हणा, अंबादास दानवे म्हणतात, काय म्हणतात?
बजेटच्या सभागृहात मी देखील उपस्थित होतो. Maharashtra च्या इतिहासात पहिल्यांदा लेक म्हणजे लाडकी बहिणा, लेक लाडकी, लाडका भाऊ, शेतकऱ्यांकरता सोयाबीन कापसाला अनुदान, हे अशा प्रकारचं शेतकऱ्यांना पगार, अशा प्रकारचं चित्र आपण आजपर्यंत कधी पाहिलं नाही.
सोलर पंप मागेल त्याला दिला जाणार, एम एस सी बीच्या बिलातून त्याला वाचवलं जाणार, असे नाही कधी झाले नाही. अंबादास दानवे असो का आणखी कोणी असो, ज्यांना या सरकारचं काम समजलं नाही किंवा ज्यांचा सरकारबद्दल जळफळाट आहे, आमच्या सरकारने किंवा आमच्या मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आमचे हे काम करून यापूर्वी दाखवलेलं आहे. आज जर आमच्या खिशात दाणा नसेल तर त्या दानवेला म्हणा, तुझ्या संभाजीनगरमध्ये एक जुलैनंतर किती बायांच्या खात्यात पैसे पडतात ते पाय म्हणा, आणि मग तो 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 काय उपयोग ते आम्हाला कळव. पैसे पडल्यानंतर जे आता शेतकऱ्यांना मदत जाहीर झाली, ही तातडीनं आता मदत शेतकऱ्यांना मदत द्यायला सुरुवात झाली. या संदर्भात पैसे शेतकऱ्यांना पडून पडून राहिलेले, मागचं पगार लोकांना पडून राहिलेला आहे. हे सगळं असताना ह्या लोकांच्या चोरांच्या उलट्या बोंबा आहेत. यांना माहिती आहे आता हे इतकं मोठं चांगलं बजेट झालं, यांचं दुकान लंब लागणार आहे. खरं तर भाजप आणि शिवसेनेच्या मिसअंडरस्टँडिंगमुळे यांचे चौदा पंधरा खासदार आले. आमचे का पाच सहा खासदार पडले नसते ना, तर काँग्रेसला पण अवकात कळले असते का दानवेला पण अवकात कळले असते.
विधानसभा निवडणूक समोर आहे म्हणून लाडकी बहीण आणि लाडके भाऊ यांना दिसतंय असं सुप्रिया सुळे म्हणतात.
सुप्रिया सुळे ताई त्या अब्जोपती आहेत, करोडपती आहेत, त्यांना लाड लाडक्या बहिणीची मदत काय करणार आहे? आणि भाजप शिवसेना सरकारने मागच्या पाच वर्षापूर्वी मध्य प्रदेशमध्ये ही योजना राबवली म्हणत नाही, आणि आता इथेही भाजप सेनेचं सरकार आहे, इथंही मुख्यमंत्री लाडकी बहिणा राबवून आलेलो आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन आता मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना देखील चालू केली, ज्याच्यामध्ये साठ वर्षाच्या वर जाणाऱ्या प्रत्येक भक्ताला त्याच्या त्याच्या भक्ताच्या ठिकाणी जाताना सगळा त्याला विनामूल्य त्याला जाता येणार आहे, त्याच्या जेवणाची व्यवस्था होणार आहे, त्याच्या नाश्त्याची व्यवस्था होणार आहे. त्याच्यामुळं केवळ महिला हा विषय नाही तर सगळ्या घटकांना न्याय देणारा अर्थसंकल्प तो आमचा जाहीर झालेला आहे.
काँग्रेस पक्षामध्ये मुख्यमंत्रीच्या चेहऱ्याच्या वादावरून वादन सुरू असताना आता महायुतीमध्येही सुरू झालेले आपण बघितलं की राष्ट्रवादीने आता अजित पवार हेच मुख्यमंत्र्यांचे दावेदार आहे असा दावा केला आहे.
अजित पवार साहेब मुख्यमंत्र्यांच्या दावेदार असतील हा त्यांच्या पक्षातला विषय आहे, पण आजच्या तारखेला येणाऱ्या निवडणुका ह्या एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा समोर करूनच लढवल्या जाणार आहे, हे आम्ही ठामपणे सांगतो. भाजपा, शिवसेना आणि अजितदादांचा पक्ष आणि जे मित्रपक्ष असतील हे सगळेजण येणाऱ्या Maharashtra च्या निवडणुका, आणि हे मी नाही सांगितलेलं, हे यापूर्वी अमित शहानी सांगितलं, यापूर्वी केंद्रीय नेतृत्वाने सांगितलेलं आहे, यापूर्वी देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे पुढचा चेहरा हा आमचा एकनाथ शिंदे साहेबच आहे.